मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण अशा बैलाची मुलाखत घेणार आहोत की अं, त्यानं त्या भागात त्यांच्या भरपूर नाव केलेलं आहे आणि नाव पण त्याचं त्याच्या नावागत म्हणजे वेगळंच नाव आहे, एल पी. एल पी अजून नाव ऐकलंच नाही मी पण. दादा, ही एल पी नाव कसं काय सुचलं?
एल पी नावाचा अर्थ असा आहे की एल पी म्हणजे लक्ष्मीपुत्र नाव होतं त्याचं.
लक्ष्मीपुत्र.
हो, लक्ष्मीपुत्र. मग त्याला लॉंग फॉर्म हे केला आम्ही, शॉर्ट फॉर्म.
शॉर्ट फॉर्म तुम्ही एल पी तयार केला.
हा, एल पी तयार केला.
पहिला पण आपला बैल होता का एल पीचा?
हा, हो, होता एक.
याच्या आधी एक
याच्या आधी होता, त्याचं पायाला लागलं होता, मग ते फेल झालं.
हा. हम्म. कुठल्या गावचा बैल आहे हा?
हा, नाशिक मध्ये येवला तालुका आहे.
नाशिक मध्ये येवला तालुका.
हा, मालखेडा गाव.
होय.
हो.
त्याने किती तिकडे मैदान जिंकली ती?
मैदान भरपूर जिंकला होता एवढाच.
मला वाटतं बैलाचं नाव लय
हो, त्या आमच्या भागात एक नंबर.
एक नंबर मध्ये.
हो, एक नंबर मध्ये.
तुमच्या इकडे कसं आहे मैदान असतं तीन फेऱ्याचं का?
हा, हो, त- आता चा- लागलं नवीन नवीन चालू आहे ना तीन फेऱ्याचं. आमच्या बिनजोड चालायची पाहिजे.
बिनजोड फक्त?
हो, बिनजोड जास्त चालायची.
जास्त बिनजोड.
किती बिनजोड त्याने जिंकले असतील आतापर्यंत?
आतापर्यंत त्यांनी असं पंचवीस एक जिंकले.
पंचवीस एक जिंकल्या.
हो.
आता कसं आहे हो दाते?
दोनदा झाला आता.
दोन दाते झाला.
हो.
आता मी अं, ह्याचं नाव भरपूर ऐकलंय, एल पी एल पी.
हो.
आज अं, समक्ष बघायला भेटलं मला एल पी.
हो.
कुठून घेतलेला तो?
तो हे अ, बैलाचे व्यापारी आहे.
हा.
वासरांची तामिळनाडूवरून येते, त्यांच्याकडून घेतला होता.
हम्म. होय.
हो.
त्यांच्या कुठूनच घेतलेला?
हो, यांच्यापासूनच घेतला होता.
काय वासरू घेताना काय बघितलेलं? तुमचं नाव केलं सगळीकडे त्यानं.
वासराला आता एक क्वालिटी ते जवळचे जोडदार त्यांनी बरोबर मग आपलं काढून दिलं एक सेपरेट.
हम्म. होय.
ते कसं राहतं, पळणाऱ्या बैलाला त्याची छाती, त्याचं शरीर, कंबर वगैरे, अं, त्याची नजर तीक्ष्ण हे लागतं.
हम्म. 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 हम्म.
आणि एक मित्र म्हणून त्यांना एक आमच्या पारखीनं त्यांना काढून दिला होता, तो एकच नंबर पळाला.
हम्म. हम्म.
असा विषय. एक म्हैसूर वासरांचा व्यापारी आहे आपला, म्हैसूर वासरांची गाडी उतरीत राहतो आम्ही नाशिकमध्ये, लासलगाव येथे.
हम्म. हम्म.
असा विषय. तर त्यांचं बऱ्याच दिवसचं चाललं होतं का बा आपल्याला एक वासरू चांगला पाहिजे, चांगला पाहिजे, पळालाच पाहिजे असं.
हम्म.
त्या हिशोबाने वासरू त्यांना गाडीतून आपण एक खास त्यांच्यासाठीच आणला होता असं.
हम्म. आता नाशिकचा एल पी म्हणलं की अं, नाव भरपूर फेमस झालंय घाटावर पण,
को- कोणी पण ओळखीत. हा हा हा, कोणी बी ओळखीत त्याला.
है ना?
नाशिकचा आशिक एल पी म्हणलं का कोणी बी ओळखीत.
नाशिकचा आशिक म्हणजे नाव लय फेमस झालंय.
हा, लय फेमस नाव झालं ते.
कसं एवढं फेमस झालं?
बैल पळण्यावर नाव फेमस होणार ना.
हा.
बैल पळतो एक नंबरामध्ये म्हणून त्याचं नाव फेमस झालं. आणि नाव त्याचं एक अं, सर्वांमध्ये वेगळंच आहे ना.
हम्म. हा.
हे नाव कोणत्या बैलाला नाहीच.
हा.
हा, असा विषय म्हणून ते अं, जास्त फेमस झालं.
त्याचा पळ कसा आहे हो?
पळ एक नंबर आहे, दोन्ही खांदानी कडनी आतनं पुढनं पण पळतो तो.
हम्म.
हा, कुठनं टाका कुठं नाही पळतो.
होय.
हा.
त्यानं आतापर्यंत किती मोठी मै- बिनजोड कितीची मारली हो तुमच्या तिकडे?
बिनजोड मस्त त्यानं लाख सव्वा लाख दीड लाखा पोतर बिनजोड मारले.
हा.
हा, मोटरसायकल हे आपलं तीन फेऱ्याच्या मैदानात मोटरसायकल जिंकवली.
हम्म.
असं तीन फेऱ्याच्या मैदानात बी भरपूर वेळा पळाला, बिनजोड मध्ये भरपूर वेळा पळाला.
हम्म. हम्म.
हम्म.
काय त्याची म्हैसुरी जात आहे. आता माणसं काय म्हणतात का म्हैसुरी जात पळत नाही.
असं कोण म्हणतं?
हम्म.
असं नसतं. म्हैसूर जात बी बैल प्रत्येक पळतो, पण तो बैल सांभाळायचं मालकावर असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मालक त्याची जोपासना कशी करतो.
हम्म.
आता भरपूर म्हैसूर बैल आहे, म, दहा दहा बारा बारा वर्ष झाली पळत्या.
हम्म.
मथुरी मथुर एक सात आठ वर्षापासून पळतो.
हम्म. हम्म.
भरपूर बैल आहे असे का अं, भरपूर वर्षापासून पळत्या.
हम्म.
भारती नामांकित भरपूर म- म्हैसूर बैल आहे ना.
हम्म. हम्म.
एक अं, त्यांना पाच पाच सहा सहा सात सात वर्ष झाली ती पळताय अजून पण एक नंबरात.
हम्म. हम्म.
असं काही नसतं. बैल मालक कसा सांभाळतो त्या सांभाळण्यावर बैलाचं टिकून राहतं पळण्याचं, असा विषय, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पळतो म्हैसूर बी बैल भरपूर दिवस पळतो.
म्हणजे जर आपला सांभाळ व्यवस्थित असला तर टिकून पळणार.
किती कमी दिवस टिकून बैल पळणार.
काय त्याचा सांभाळ कराय काय काय म्हैसूर बैल टिकवायचं म्हणजे आजकाल एक अं, मला वाटतं भरपूर त्याला कष्ट घ्यायला लागत असते.
हो हो, त्याला खुराक त्या मापाचा, त्याचं सांभाळणं सर्व म्हणजे अं, त्याची जोपासना व्यवस्थित असली तर बैल एक दहा पंधरा वर्ष बैल पळतोच. दहा वर्ष, हा दहा वर्ष तर फिक्स पळतो.
दहा पंधरा वर्ष. त्याला किती दिवसात बाहेर काढता हो तुम्ही?
आम्ही त्याला आठ दिवसातनं बाहेर काढतो.
आठ दिवसात?
हो, आठ दिवसातनं एक मैदान करायचं म्हणजे करायचं. आठ दिवसात काय काय टायमाला दोन पण मैदान होते, पण जास्ती नाही, एक दोन मैदान करायचे.
हम्म. एक दोन मैदान.
हा हा.
पायरा बघताना काय बघता जोडीदारात पुढच्या बैलाच?
त्याचं बी पळणं बघतो आम्ही. आपल्या बैलाला दाबदूब नाही केली पाहिजे, तो बी एकदम खेळव पळणारा बैल पाहिजेत असं बघून तो बी एक नंबरातलाच पाहिजेत, अशा हिशोबाने आम्ही पायरा करतो.
हम्म. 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 बैल अं, चर्चेत आला. काय तुमच्या दावणीला बैल होता पहिला, हा बैल दावणीला आला, काय दावणीचा बदल काय जाणवला का?
हम्म. दावणीचा बदल म्हणजे आमच्या दावणीला एक बैल पळतोच एक नंबरात,
हम्म. हम्म.
तो पळणार म्हणजे पळणार, याच्यात काय बदल नाही. आणि बैल बी पारखूनच घेत राहतो आम्ही घरी ठेवायला जो लागत होतो, त्याच्यामुळं ते पळणारच, याच्यात काय बदल नाही.
हम्म. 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 हम्म.
हा,
ह्या दादांच्याकडे वळतो. दादा, तुम्ही अं, कायम त्याच्यासोबत असता ना, तुम्हाला काय त्याचं वैशिष्ट्य जाणवतंय?
हो. वैशिष्ट्य काय नाही, बैल शांत आहे एकदम.
हा. हा.
बाकी काही नाही.
तो जाईल तिथं नावच घेतो आमचं.
आणि जाईन तिथं एक नंबर राहतोच बैलाचा.
जाईल तिथे एक नंबर करतो.
हो, एक नंबर राहतोच आमच्या भागात, एक नंबर आहे. आता इकडे कसं, इकडं अजून भारी भारी बैल आहे, त्याच्यामुळं आता या- हे मैदान आहे, इथं मागच्या वेळेस मी मैदान भरलं त्यावेळेस आलो होतो, चार नंबर झाला होता आपला.
हा. हा. हा.
आज गटपास
आज गटपास झाला.
आज कोणासोबत पायरा केला हो?
अं, बागड सोबत केला.
बागडभर.
इकडं पण टॉपचा पायरा भेटतोय की तुम्हाला?
हो, लय फोन येत, लय फोन येत. फक्त आम्ही ना जास्त एक नंबरचा पण बैल नाही घालत, कसं लहान आहे अजून आपलं, त्या हिशोबाने आपलं ब- वासराला पूर्ण असंच बैल घालतो, लय वर चढ नाही, मापातला बैल.
हम्म हम्म त्या घाटावर कधी अं, असं म्हणजे वाटलं की एल पी नाव फेमस झालंय आणि तुम्हाला पायऱ्याला फोन यायला लागला?
हो, भरपूर, म्हणजे कोरेगावच्या पासूनच झाले.
कोरेगाव पासूनच.
हो.
कारण अं, मला पण अं, मी ऐकून होतो नाव एल पी बैल लय पळतोय, वासरू लय पळतोय, पण मी आज समक्ष त्याला बघितलं.
हम्म. हम्म. हो, चाकणला पण आम्ही आलो होतो मान भारत केसरीला, तिथं गट पास झाला होता, तिथं एच एफ डिलक्स नेली होती.
हम्म हम्म
परत आता मध्ये एक झाला आमच्या भागात संभाजीनगरकडे, तिथं पण एच एफ डिलक्स एक मारली फायनलला.
हम्म हम्म काय हो तुमच्या तिकडच्या बैलांना एवढं स्पीड का लागतंय?
आमच्याकडे आहे ना वातावरणाचं पण थोडं हे, वातावरण थोडं फ्रेश आहे असं, आणि खाना बिना एकदम व्यवस्थित.
हम्म हम्म आता खाणं व्यवस्थित म्हणजे आता वेगळं काय बदल काय असतो?
वेगळं काहीच नाही बरं का, आता फक्त प्रॅक्टिसवर आहे ते, सांभाळवर आहे, बाकी काही नाही.
हम्म हा काय प्रॅक्टिस असतो वेगळं?
हो
आता इकडची बै- बैलवाले पण प्रॅक्टिस घेतात की.
हो, आता आम्ही काही नाही, फक्त असंच आठ दिवसाला फेरा काढायचा, अं, पोळ पाण्यात बिण्यात टाकायचं, बस, बाकी काही नाही आम्ही पण.
हा हा बाकी काय नाही.
हो,
बाकी सांभाळण्यात काय बदल दिवसात त्याच्या?
दिवसात काहीच नाही, काहीच बदल नाही, हाय ते रेग्युलर मध्ये चाल चालू राहतं तेच.
रेग्युलर मध्येच.
हो, बदल नाही करीत काही खाणं.
असं पण आता घाटावले लोक काय म्हणते ते अं, नाशिकच्या बैलांना लहानपणी घोड्यांच्या सोबत ट्रेनिंग दिलं जाते.
हो हो, घोड्यामुळं बैलाला शिस्त लागत.
हा, ते तर आहेच आता, ते आमच्याकडे ते
हा
घोड्यामध्ये कसं असतं, घोडा हा बैलाला इकडे तिकडे जाऊन देत नसतो.
हम्म हम्म
घोड्यामध्ये बैलाला शिस्त लागते.
हम्म
हा, त्याच्यामुळं आमचा नाशिकचा बैल सहस रस्ता हा सोडत नसतो.
हम्म हम्म
हा बैल सरळच जाणार, एकदा उडाला म्हणजे सरळच जाणार.
हम्म हम्म
हा, इकडं तिकडं होणार नाही.
हम्म
आणि तुमचं बैलातल्या बैलाचं कसं राहतं, त्याला बैलांनी दाबलं दुबलं इकडं तिकडं व्हायची सवय लागते.
हम्म
घोड्यातल्या बैलाला इकडे तिकडे जायची सवय नसते.
हम्म
हा, ते घोड्यामुळे त्याला शिस्त लागते एक सरळ पळण्याची, असा विषय.
हम्म हम्म म्हणजे मला वाटतं हे तुमच्या इकडच्या बैलांचा एक प्लस पॉइंट आहे.
हा, प्लस पॉइंटच. हा.
कारण अं, आता घाटावली इकडची पण बैल ट्रेनिंग देतात, भरपूर ट्रेनिंग, पण कधी कधी बाहेर अंग काढते ती किंवा बाहेर जाते ती, है ना?
हम्म. हा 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 हम्म.
त्याला घोड्यावर अं, पळवल्यामुळेच एका दोरी देतात
हो, एका दोरीतच येणार बैलाला, म्हणजे शिस्त म्हणजे शिस्तच लागणार.
आणि स्पीड पण डबल लागते.
स्पीड डबल लागतो बैलाचा, स्पीड वाढतो घोड्यात.
पण घोड्यावर पळाल्यामुळे काय त्याचा म्हणजे छातीत भरणे वगैरे असलं काय होतं का?
नाही नाही नाही, तसं काय नसतं. घोड्यावर गाडी बांधेल असती.
हा हम्म
हा हा, घोड्यावर गाडी बांधेल असती, अं, त्याच्यामुळं बैलाला काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म हम्म
हा.
म्हणजे हीच अं, खासियत अं, वेगळी तुमच्या इकडचे, एवढी गती लागते असंच म्हणायला लागेल.
हम्म. हो हो हो, त्याच्यामुळंच घोड्यामुळंच आमच्या नाशिकच्या बैलाला गती जास्त लागते, बाकी काय.
हा आता आजच्या मैदानाने तुम्हाला शुभेच्छा करतो, असंच तो तुमचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.